नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या फुलांची भाजी करून दाखवणार आहे. शेवगा हा खूपच गुणकारी आणि कॅल्शियमयुक्त असतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी सर्वच जण खातात. शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि त्याच्या फुलांमध्ये सुद्धा खूपच प्रमाणात कॅल्शियम असतं. त्यामुळे तुम्हाला कुठेही शेवग्याची फुलं मिळाली तर तुम्ही त्याची भाजी नक्की करून बघा. आणि त्याची फुलं कशी निवडायची हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शेवग्याची फुलं तोडून आणलेली आहेत. बघू शकता, अशा पद्धतीची शेवग्याची फुले असतात. आता या फुलांचा भाजीचा कुठल्या भागाचा नेमका वापर करायचा आणि ती कशी निवडायची ते मी तुम्हाला दाखवते. फुलं निवडताना अशी फुले आणि मोठ्या मोठ्या कळ्या असतील तर त्याच घ्यायच्या आहेत. अगदी बारीक अशा कळ्या घ्यायच्या नाही आहेत, ते कडवट लागतात. त्यामुळे अगदी मोठ्या मोठ्या कळ्या घ्यायच्या आहेत. बघू शकता, या पद्धतीने सर्व फुले निवडून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी आता सर्व फुले निवडून घेणार आहे. सर्व फुलं आता मी निवडून घेतलेली आहेत. फुलं स्वच्छ धुवून घेण्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे फुलांवरचे बारीक किडे किंवा मुंगे वगैरे असतील तर ते निघून जातात आणि फुलांची भाजी छान निर्जंतुक होते. तर आता आपण ही फुलं यामध्ये टाकून 15 ते 20 मिनिट भिजवत ठेवूया. त्यामुळे त्याच्यावरचे माती किंवा किडे वगैरे असतील तर ते खाली बसतात. आता मी असंच 10-15 मिनिट भिजत ठेवणार आहे. 15-20 मिनिट झालेली आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून घेऊया. परत एकदा दुसऱ्या पाण्याने मी स्वच्छ धुवून आता एक फुलं चाळणीवर काढून घेतलेली आहेत. आता आपण हे निथळत ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊया. आता मिक्सरमध्ये 5-6 हिरव्या मिरच्या आणि 10-15 लसूण पाकळ्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. मी इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा टेबलस्पून तेल घालूया, अर्धा चमचा मोहरी घालूया आणि 1 चमचा जिरे घालूया. जिरे मोहरी आता छान तडतडलेले आहेत. आता त्यामध्ये कांदा घालून परतून घेऊया. कांदा आता 2-3 मिनिट थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झालेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालूया, मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये घालूया वाटलेली हिरवी मिरची आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. शेवग्याच्या फुलांमधलं पाणी निथळून गेलेलं आहे. आता आपण ती यामध्ये घालूया.
चवीपुरते मीठ घालूया. मीठ घालताना कमीच घालायचं आहे, कारण ही फुलं शिजून नंतर कमी होतात. आता वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि आता अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालूया. आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. जोपर्यंत फुलं कमी होत नाही तोपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता 4-5 मिनिटांनंतर फुलं कमी झालेली आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी पण सुटायला लागलेलं आहे. आता आपण कुठलीही पालेभाजी शिजवतो त्याप्रमाणे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आता शेवग्याची फुलं आता आपण परत एकदा हलवून घेऊया. भाजी चांगली कोरडी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे. आता त्याच्यावर परत एकदा कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. शेवग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भरपूर कॅल्शियम असलेले शेवग्याच्या शेंगाची भाजी जरूर करून बघा, खूप छान लागते. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागते. तुम्ही जरूर जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.